शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर बांधवांनो, हे आपला बोर आहे, ह्याच्यामध्ये तीन एच पीची मोटर आहे आणि आपल्या मोटरला ह्यो काळा डेंगळ्या पाईप आहे. मग आपण काय करीत होतो तर हे हे जी पाईप आहे का, ही फलांज आहे ना, ही ही फलांज आणि ह्यो पाईप असा होता. असा इथं आपण काय करीत होतो, इथं मुडपून ह्या इथं जोडीत होत होता हे पाईप असा डायरेक्ट. पण काय होऊ लागलं माहिती का, आम्ही मुडपीत असताना एकदम योग्यरित्या मुडपत होता पाईप आणि पाईप बी असा गोल होत होता बरं का, त्यात काही शंका नाही काय नाही. पण काय होऊ लागलं, आम्ही इथं नसलोत की दुपारच्या पाऱ्यात उन्हाने म्हणा अगर कशाने म्हणा हे प पाईप काय होत असन, ओली तिली मऊ होत असन, नाही तर पगळत असन. आणि पगळला की काय व्हायचं माहिती का, अचानक पाईप असा जाग्यावर मुडपायचा. आता हे तुम्ही पाहू शकता, तर हे इथं मुडपाला आहे. मग ह्यो पाईप आहे का असा इथं मुडपायचा. आता पाईप ह्यो सध्या कडक झालेला आहे, नाही तर ह्यो सगळा पाईप असा जोडलेला असला का, ह्यो पाईप इथं असा असा वाकडा होऊन बसायचा, असा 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 मुडपून बसायचा आणि मग पाणी येत नव्हतं मोटरला. मग आम्ही बेजार झालो. मग वेळेस तर हे प्रॉब्लेम इथं चालू होत होता. मग आपण काय केलं बांधवांनो, त्याला ह्यो पाईप आहे का, ह्यो पाईप इथून मुडपाला होता ना, हे इथून मुडपाला होता का, हे इथं कट केला. कट केल्याच्या नंतर ह्या पाईपाला आपण इथं आळीची थाळी टाकली. आळीची थाळी कशामुळे टाकली की आपल्याला इथून इकडं पाईप हे मोकळा करता आला पाहिजे. आणि त्याच्याऐवजी आपण हे डेंगळ्या पाईप वापरला. डेंगळ्या पाईप वापरून इथं टेल पीस एक थाळी केली. इथं बी हे अडीचची थाळी, ह्याच्यामधलं निपल बी अडीच इंचीला बसतं ह्याच्यामधलं, आणि ते जोडून इथं जोड आहे. मग इथं बी जोडण्यासाठी इथं बी वरून एक थाळी केली, त्याला आपण निपल वापरला एक, आणि निपल वापरून इथं नटबोल्ट केले. मग कशामुळं की जेणेकरून समजा भविष्यात जर आपल्याला मोटर काढायची म्हणलं की हे दोन नटं खोलायचे आणि हे दोन नटं खोलले की हे पाईप बाजूला होती आणि मग हे आपल्याला मोटर काढता यावं. तर काढीत आहे हे काम करीत असताना बांधवांनो, हे जे पाईप आहे का, त्या पाईपाला काय झालं तर इथं गरम करायचा टाईम आला बघा. मग टाईम आल्याच्या नंतर ही मोटरला जोडलेलं आहे, मग गरमच करता येईना. मग त्यासाठी आपण काय जुगाड केलं तर बघा, हे जे साडी का, त्या साडीचं धुडकं काय केलं असं बांधलं इथं. आणि बांधल्याच्या नंतर आपली ठिबकची नळी नसते का, ठिबकची, ह्या बघा ही नळी, नळी बी इथंच आहे. ह्या नळीने नळी पेटविली आणि पेटवून हे असा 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 जाळ लावला. म्हणजे त्याची जी पेस्ट आहे का, ह्या बघा, हे आज बी तुम्ही पाहू शकता तर ह्याला, ह्या बघा जशाला तशी. मग इथं जाळ झाला. मग हे गरम झाल्याच्या नंतर ह्या नळीने ह्याने काय असं चौकून गरम करून हे बसिलं आणि बसून त्याला ठोकून पॅक केलं. तर बांधवांनो, हे काम करीत असताना मला वाटलं असा प्रॉब्लेम आपल्या बी शेतकरी बांधवांना कुठं कुठं येत असेल, त्याचकरता आपण हे आवर्जून व्हिडिओ बघितला आहे. तर बांधवांनो, व्हिडिओ कसं काय वाटला जरूर एक कमेंट करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण शेतीतले शेती जगतातले छोटे मोठे आलेले अनुभव, आपण केलेले कामं आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद. हं.